पदपथाची झाली चोरी, त्यांचे खिसे झाले भारी. विठ्ठलाच्या पंढरीत नगरपालिकाही हरवली. विठ्ठलाच्या पंढरीत नगरपालिकेचे अस्तित्व आहे काय? असेल तर मग या नगरपालिकेत कुणीतरी मुख्य अधिकारी पदाचा अधिकारी तरी आहे काय? असा प्रश्न आमच्यासह पंढरीतील नागरिक रोज विचारत आहेत, पावला पावलावर विचारत आहेत. कारण रस्त्यावर जाणाऱ्या नागरिकाला पाय ठेवण्यासाठी फुटपाथ कुठेही अस्तित्वात दिसत नाही. रस्त्यावरची वाहतूक वाढली आहे आणि वाहनांची संख्याही वाढली आहे. कुठलं वाहन कधी कुणाला उडवून जाईल याची खात्री देता येत नाही. पायी चालणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी पदपथाची निर्मिती केलेली असते, परंतु विठ्ठलाच्या पंढरीत हे फुटपाथ चोरी झालेले आहेत, गायब झाले आहेत. नगरपालिकेच्या फुटपाथचा गैरफायदा उठवून काही व्यापारी आपले खिसे देखील भरताना दिसत आहेत. ही सगळी परिस्थिती पाहिली की हा प्रश्न पडतो, पंढरीत नगरपालिकेचे अस्तित्व आहे काय? असेल तर या नगरपालिकेला कोणी मुख्य अधिकारी तरी आहे काय? नागरिकांना पायी चालत जाण्यासाठी बांधलेले फुटपाथ गिळंकृत केले आहेत. नगरपालिकाने व्यावसायिकांना गाळे दिले आहेत, पण या व्यापाऱ्यांनी फुटपाथवर कब्जा करून रहदारीचीही मोठी कोंडी करून टाकली आहे. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे आणि इथला स्टेशन रोड हा सदैव वर्दळीचा रहदारीचा गजबजलेला रस्ता आहे. भाविकांच्या सर्वाधिक गर्दी या रस्त्यावर असते, परंतु येथे नागरिकांना चालण्यासाठी सुद्धा कुठे जागा उरली नाही. पद्मावती शॉपिंग सेंटर समोरील फुटपाथचे तर कुठे अस्तित्व दिसत नाही. फुटपाथवर दुकाने मांडली आहेत. दुकानांचे भले मोठे आणि आडवे तिडवे फलक नागरिकांचे रस्ते अडवून उभे आहेत. विक्रीच्या वस्तू फुटपाथवरच आणून ठेवल्या. नगरपालिकेच्या बहुतेक सर्व व्यापार संकुलनाच्या समोर अशीच परिस्थिती आहे. नागरिकांचे किती हाल होत असले तरी नगरपालिकेतील काही संबंधित मंडळी हे सर्व काही रोखण्याऐवजी गाळेधारकांशी हातमिळवणी करताना दिसतात. पार्किंग एरिया कुठे गायब झाला आणि तो कोणी केला हा प्रश्न नागरिकांना पडत असला तरी नगरपालिकेच्या प्रशासनाला मात्र अद्याप कसा पडला नाही हा विचारात टाकणारा प्रश्न आहे. स्टेशन रोडवरील दोन्ही बाजूला मोठमोठ्या टोलेजंग इमारती उभ्या आहेत, मात्र याच मालकांनी पैसे कमावण्याच्या नादात फुटपाथवर देखील अतिक्रमण करून हजारो रुपये कमवत आपल्या टोलेजंग इमारतीतील पार्किंग देखील गायब केली आहे. अनेक ठिकाणी या व्यवसायातील लोकांनी नगरपालिकेकडून ठेवलेले पार्किंग एरिया देखील सोडला नाही, तर त्या ठिकाणी देखील गाळे बांधून कमाई केली जात आहे. पार्किंग एरिया नसल्याने मोटरसायकल, चारचाकी वाहन चालक हे मुख्य रोडवर गाडी पार्किंग करून गायब होतात. त्यामुळे रस्ता व्यापला जातो आणि नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून रस्त्यावरच चालावे लागते. नागरिकांचा आक्रोश ऐकायलाही कोणी नाही, त्यामुळे प्रश्न तर पडतोच, विठुरायाच्या पंढरीत नगरपालिकेचे अस्तित्व आहे काय?